In Digital Marathi, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
उल्हासनगर महानगरपालिकेतील चालक श्रीकांत कुंभार यांच्यावर रात्रीच्या सुमारास कर्तव्यावर असताना पाच ते सहा जणांनी जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यात श्रीकांत गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद केला जात होता. हा हल्ला पूर्व वैमनस्यातून झाला असल्याचे बोलले जात आहे. उल्हासनगर महापालिकेजवळ असलेल्या काजल पेट्रोल पंप येथील एका हॉटेलमध्ये पालिकेचा चालक श्रीकांत जेवायला गेला होता. जेवण झाल्यानंतर तो हॉटेलच्या बाहेर आल्यावर पाच ते सहा जणांनी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. पालिकेच्या चालकावरती कर्तव्यावर असताना हल्ला झाल्याचे समजताच पालिकेचे सहाय्यक आयुक्त विनोद केणी यांनी जखमी श्रीकांत यांची रुग्णालयात रात्री येऊन चौकशी केली. तसेच श्रीकांतवर ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी मागणी केली जात आहे.
माझं नाव श्रीकांत कुंभार आहे, श्रीकांत हरिभाऊ कुंभार. मी पालिकेत कामाला आहे. मी ऑन ड्युटी असताना मी घ संध्याकाळीच्या टायमाला जेवायला गेलो होतो. तर जेवायला जात असताना जेवण झाल्यानंतर दोन इसम माझ्या पाठीमागून आले. त्यानंतर गाडीतनं दहा बारा जणं उतरून माझ्यावर वार करायला लागले. कुऱ्हाड, चॉपर आणि हे फावड्याचे दांडके घेऊन माझ्यावर वार करायला लागले. तर गळ्यावर माझ्या चॉपर फिरवत होते, तर को कुऱ्हाडीचा दांडा घालणार होते, कुऱ्हाड घालणार होते. तर मी डोकं फिरवलं, खाली वाकायला गेलो तर ते माझ्या डोक्याला लागलं आणि पायाला आणि ह्या लवणीला आणि ह्या कोपऱ्याला त्यांनी मुक्का मार मारलेला आहे. आणि त्यांचं नाव, एकाचं नाव राहुल पवार आहे, एकाचं नाव विराज आहे, विराज कोळी, आणि तिसरा आहे तो राहुल पवारचा मेहुणा आहे, तो डोंबिवलीला राहतो.
कोण होते ते काय?
आणि असे गाडी नंबर एम एस त्रेचाळीस चव्वेचाळीस झिरो त्रेचाळीस असा ते तीन असा नंबर आहे, इनोवा आहे, पण तो गाडी नंबर फेक आहे. दुसऱ्या गाडीचा नंबर त्यांचा आर्टिका आहे, सिल्वर कलरची, स्काय ब्लूची, तर तिचा number M H zero five four nine five six असा काहीतरी आहे. हे गाडी भरून पोरं येऊन मी जात असताना हॉटेलवर थांबत असलेलं त्यावेळेस त्या लोकांनी मला दहा बारा जणांनी वार केलेले आहेत.
पण तुझी काय दुश्मनी काय त्या?
दुश्मनी माझी त्याच्याबरोबर काहीच नाही, तो मला फक्त ठसन देतो आहे. माझी दुश्मनी त्याला, मी त्याला ओळखतही नाही. आम्ही पहिले एका एरियात राहायचो आशेळेत, तिथूनही त्यांनी आमच्या आईला, भावाला आणि भावाच्या बायकोला जी गरोदर होती त्यांना त्यांनी धमकी दिली की तुम्ही इथनं जावा, नाहीतर मी तुम्हाला सोडणार नाही. घरात वीस पंचवीस जणं घुसून माझ्या आईला, भावाच्या बायकोला, भावाला धमकी दिली की आम्ही तुमचा मर्डर करू, आम्ही गुन्हे, आम्ही मा मी इथला भाई आहे, असं आहे तसं आहे सांगून आम्हाला घरच्यांना त्यांनी तिथनं पळायला लावलं. आणि आज आमचं घर तिथं आहे, तिथं आमचं सामान आहे. ते बोलतो तुम्ही सामान घ्यायला या, आम्ही तुम्हाला बघू, तुम्ही कोण पण या बोलतो आहे, मी आम्ही इथला एरियातला भाई आहे, असा तो बोलतो आहे.
पहिले मी पोलिसांना दोन वेळा कंप्लेंट दिलेली आहे, एफ आय आर दिलेली आहे, चॅप्टर करायला लावलेली आहे, पण पोलिसांनी काही लक्ष दिलेलं नाही, दुर्लक्ष केलेलं आहे. दोन वेळा मी त्यांना मी सांगितलं की मला जीवे मारण्याची धमकी देत आहेत, तुम्ही ॲक्शन घ्या म्हणून. ॲक्शन काही घेतलेली नाही.